तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 जुलै. तुम्ही बघू शकता, आज जाणून घेऊ आपण सकाळी सकाळी 14 जुलैचे लाईव्ह बाजार भाव काय आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, टोटल भाजीपाल्याची माहिती.
आज 50 ते 55 रुपये किलो. कोथिंबीरचं मार्केट कमी झालेलं आहे. कोथिंबीर 250 रुपये म्हणजे कॅरेट आहे, तुम्ही बघू शकता. सरासरी 5 ते 6 रुपये ठोकमध्ये पडला आला. चिल्लरमध्ये 10 रुपये किलो तुम्ही बघू शकता.
मेथीची पण आवक वाढलेली आहे, तुम्ही बघू शकता समोर.
सर, टमाटर काय ऐकलाच?
टमाटे 500 रुपयापासून 450, 400 पर्यंत टमाटे विकलेले.
500 पासून 450, 500 लोक. आणि गावरान काय ऐकले?
गावरान 500 रुपये, सुपर माल 500 रुपये, हलका माल 450, 400 रुपये.
तुम्ही बघू शकता क्वालिटी.
ये बात दिमाग में लो तुम.
400 ते 500 रुपये दरम्यान टमाटे खुललेले भाव, बाजार भाव.
टमाट्याची आवक वाढण्याची एक शक्यता वाटते. तर मित्रांनो, समोर जो शेवगा दिसतो तुम्ही बघू शकता, गावरान शेवगा आहे. तर याला 60 रुपये दरम्यान भाव लागलेला आहे. शेतकऱ्याचा आणलेला तो व जो व्यापाऱ्याचा शेवगा असतो तो बाहेरचा माल असतो, 40 ते 50 रुपये दरम्यान तो शेवगा विकलेला आहे. चव विकले 25पासून 30पर्यंत. गवार आहे 60 ते 70 रुपये सुपर क्वालिटीमध्ये. गवाराला सध्या चांगला दरम्यान भाव आहे. व त्यानंतर लिंबाची परिस्थिती 20 ते 15 रुपये, 10 रुपये लिंब भाव ठरलेले आहे. आपल्या जालना मार्केटला सध्याला भाजीपाल्याची थोडी आवक वाढलेली आहे व आवक वाढणार इथून पुढं. कोथिंबीर इकडे 100-150 रुपये शेकडा. त्यानंतर मिरची इकडे 80 रुपये, 90 रुपये किलो. मिरचीला चांगलं मार्केट आहे, कारण की मिरचीला खूप व्हायरस वगैरे.
बघू शकता मार्केटमध्ये कंट्रोल यायला सुरुवात झालेली आहे. कंट्रोलची क्वालिटी एकदम जोरदार आहे. बघूया काय भाव विकले. मीडियम साईजमध्ये आहे. सेट, कंट्रोल काय भाव विकले? कंट्रोल काय भाव विकले आज?
150 रुपये विकले भाऊ.
150 रुपये. त्या दोडक्याची काय परिस्थिती?
दोडक्याची परिस्थिती आहे, आज रविवार आहे, याच्यामुळे 70 रुपये, 75 रुपये चालली ते.
70-75. हिरवे कारले. सेठ, मिरची काय भाव विकी आज?
मिरची आज 90.
90 रुपये.
90, 85, 90.
85, 90. गावरान बाटकी बोटकी?
ते 60 रुपये गेले.
60 रुपये. लिंब काय ऐकले?
लिंब 10 रुपये, 8 रुपये.
10 ते 8. मिरच्या बघू शकता, 90 रुपये किलो. सुपर मिरची एकदम ठोकमध्ये भाव होलसेलमध्ये.
तुला 275ला दोन घ्यायचे तर नाही, 250ला तर किती का गेले असते, पुरी झाली असती. 275 दोन्हीचे, एकाचे 275.
तर मेथीची भाजीची आवक भरपूर वाढलेली आहे. जालना मार्केटला मेथी सुपर गड्डी 300 ते 250 रुपये, 400 रुपये शेकडा दरम्यान विकू लागली. पण जी बारीक गड्डी आहे ती 2 रुपये, 1.5 रुपये गड्डी पण दरम्यान विकू लागली. जालना गड्डीची जरा गड्डी बारीक असते. जी गड्डी तुम्ही समोर बघू शकता, हा 300 रुपये, 275 रुपये शेकडा दरम्यान विकली.
तर मित्रांनो, आज अशा प्रकारे आपण माल खरेदी केला व छोटीशी आपण एक दुकान लावली बाजारामध्ये, म्हणजे आपण भाजीपाला खरेदी करत असतो, विकत असतो. त्यानंतर पत्ता तुम्ही बघू शकता, क्वालिटी सुपर आहे. 15 रुपये इकली. डांगर इकले 15 रुपये, काकडे इकले 15 ते 20, आलू इकले 18 रुपये, मिरची इकले 50 ते 70, 80 रुपये, चुका 10 रुपये किलो दरम्यान विकलेला आहे. त्यानंतर शेवगा इकला 50 ते 60 रुपये, दोडके 400 रुपये कॅरेट व भेंडी.
शेपूची भाजी आपली 400 ते 500 रुपये दरम्यान शेकडा विकलेली. त्यानंतर पालक 200, 250, 300 रुपये, 400 रुपये शेकडा दरम्यान विकलेला आहे. व चुक्याची परिस्थिती सध्या तुम्ही बघू शकता, चुका म्हणजे किलोवरती विकू लागला जालना मार्केटला 10 रुपये ते 15 रुपये सरासरी. चुक्याची पण आवक जास्त झालेली आहे.
त्यानंतर चुका जो बारीक गड्डी असतो, आपल्या जालना मार्केटला गड्डी थोडी बारीक असते, ती इकडे 200-300 रुपये शेकडा. वांग्याला चांगला मार्केट आहे, कारण की वांग्यावरती खूप सेंडाळी झालेले, माल निघत नाही शेतकऱ्याचा, त्यामुळे वांग्याला कुठेतरी भाव वाढले. वांगे सुपर 1000 1100 रुपये कॅरेट दरम्यान विकलेले. त्यानंतर भेंड्या पण आपल्या 25 ते 30 रुपये दरम्यान विकलेले आहे. फुलगोबीला चांगली परिस्थिती चांगली सध्याला. फुलगोबी 50 ते 40 रुपये, 60 रुपये दरम्यान फुलगोबी आपली जालना मार्केट परमेश्वर चाळमध्ये विकली होती. व पत्ताकोबीची आवक थोडी वाढलेली. पत्ताकोबी पाठीमागं 25 ते 20 रुपये दरम्यान विकायची, पण आता पत्ताकोबीची आवक वाढल्यामुळं पत्ताकोबी आज 15 ते 10 रुपये, 20 रुपये सरासरी कुठं मोठं विकलेली आहे. काकडीची पण आपली जालना मार्केटला आवक वाढलेली आहे. काकडी आपल्या 15 ते 20 रुपये दरम्यान विकलेली आहे व चायना काकडी 15 रुपये दरम्यान विकली. त्यानंतर दिलपसंत, दिलपसंत चांगला मार्केट आहे. दिलपसंत 50 ते 60 रुपये जालना मार्केटला दरम्यान विकले. व कांद्याच्या भावात पण कुठेतरी वाढ सुरू व्हायला झाली. कांदे पण इकडे 1500-1600 रुपये सुपर माल. व आलूची परिस्थिती 1700-1800 रुपये दरम्यान आलू आहे. व अद्रक 3000 ते 3500 व 2500 दरम्यान अद्रकचे भाव आहे. व लसूण पण 5000 ते 6000 रुपये दरम्यान जालना मार्केट लसूण विकत आहे. तो मिरच्याला चांगला मार्केट आहे सध्याला, कारण की नवीन शेतकऱ्याच्या मिरच्या सुरू झालेल्या आहे. मिरच्या दीड महिना, एक महिना चांगला दरम्यान भाव भेटण्याची शक्यता 80 रुपये, 60 रुपये, 70 रुपये दरम्यान मिरच्या विकत.
सध्याला मिरचीचे काटे सुरू झाले, त्यामुळे मिरचीच्या भावात थोडी वाढ झाली आहे.
आणखीन एक महिन्यानंतर आवक वाढणारी मिरच्याची, कारण की खूप शेतकऱ्याच्या मिरच्या निघायला सुरुवात होते. आवक वाढल्यावर भाव कमी होतात, तर मिरची विकणार 50 ते 40 रुपये, 60 रुपये दरम्यान भाव भेटण्याची शक्यता आहे. तर यावर्षी मिरचीला चांगला दरम्यान भाव राहील असे एक माझा एक.
चोपडा दोडका आपला 500 600 रुपये कॅरेट दरम्यान विकत आहे. खरबड दोडके 50 ते 70 रुपये किलो दरम्यान विकत आहे. तर मित्रांनो, आजचे अपडेट जालना मार्केटचे बाजार भाव आहे. मला भाजीपाला खरेदी करत असताना मला वेळ भेटत नाही, त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भाजीपाल्याचे बाजारभाव सांगण्याचा प्रयत्न केला.
1 किलो टमाटर 30, भेंडी 20 रुपये पावशेर, अर्धा किलो 30 किलो.
तर मित्रांनो, 14 जुलै आजचे बाजार भाव सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. तर तुम्ही बघू शकता, दुकान पण लावलेली मी. व अशा प्रकारे आपण भाजीपाला व्यवसाय करून भाजीपाल्यामध्ये किती प्रॉफिट असतो असे व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकत असतो. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा, तुम्ही बघू शकता. तर आपली देवराजामध्ये बाजाराची दुकान आहे, तुम्ही बघू शकता. कशी वाटली दुकान कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आशा करतो मी तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल.